हेलो दोस्तों, आप देख रहे हैं MTN news. आज हम औरंगाबाद के महाराष्ट्र शिक्षक नियोजन व प्रशासन संस्था यहाँ आए हुए हैं। विभागीय उप संचालक शिक्षक उप संचालक कार्यालय औरंगाबाद, यहाँ उपोषण के जो लोग बैठे हुए, आइए उनकी क्या मांग है। मानव हक अभियान इनकी तरफ से ये अमरण उपोषण शुरू किया गया है। विभागीय शिक्षा उप संचालक कार्यालय संभाजीनगर औरंगाबाद भड़कल गेट पर। आइए उनसे बात करते हैं, उनकी क्या मांग है जो ये यहाँ पर उपोषण के लिए तीन दिन हो गए, आज का तीसरा दिन है और अभी तक उनकी मांग को पूरा नहीं किया गया है। क्या वजह है और क्या उनकी मांग है, उनसे बात करते
विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर दिवाळी अँड समोर आलेली आहे. आठ दिवसात आठ दिवसात दिवाळी मोठा सण म्हणजे देशाचा मोठा सण आहे आणि एवढा मोठा सण आहे आणि आपण इथं म्हणजे अं, घरच्या उपोषणला बसलेले आणि घरच्यांना सोडून म्हणजे काय मागणी आमच्या दर्शकांना?
उपोषणला बसलेले.
अ, परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील अ, महात्मा गांधी एज्युकेशन सोसायटी जी आहे त्याच्यात खान अब्दुल गफार खान या उर्दू शाळेच्या माध्यमातली ही एक मागणी आहे. या शाळेमध्ये अ, शिक्षकांची बोगस भरती झालेली आहे. याच्यामध्ये अ, या संदर्भात या प्रकरणात आम्ही अ, संचालक, उपसंचालक, अ, जिल्ह्याचे सी ओ, कलेक्टर, बी ओ यांना सगळी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये अ, या प्रकरणात सो एस आय टी लागलेली आहे, चौकशी लागलेली आहे. एस आय टीच्या माध्यमातूनही चौकशी केली आहे. याच्यामध्ये जे जे अ, मोठे मोठे अधिकारी आहेत या शिक्षण विभागातले ते ह्या प्रकरणात अडकलेले आहेत, परंतु याच्यावर कुठलीही कारवाई केली जात नाही. याच्यामध्ये कुठल्याही लोका कुठल्याही अ, अधिकाऱ्याला याच्यामध्ये अडकवलं गेलेलं नाही जात नाही. याच्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली जात नाही आणि म्हणून या लोकांना सही सलामत राहण्यासाठी काही अ, संस्थेचे जे अध्यक्ष, सचिव, संचालक आहेत त्यांना चिरीमिरी देऊन या लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणून हे जे काही अधिकारी आहेत ती शासनाचे हे मूग गिळून बसण्याची भूमिका या प्रकरणात घेत आहेत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या शाळेतील शिक्षकांची भरती प्रक्रिया कशी झाली, किती अ, कोणत्या तारखेला झाली. दोन हजार बारा पूर्वी तर शिक्षकांची भरती बंद होती, मग ती त्यांनी पुढच्या तारखेत घेऊन त्यांच्यावर एक कोटी सव्वीस लाख रुपयाचा वेतन जो आहे तो त्यांनी उचललेला आहे आणि ते उचलून शाळेचा जो निधी आहे तो प्रत्येक वर्षी या ठिकाणी उचलतात आणि तो निधी निधीचे हेराफेर करतात. म्हणजे एकूणच कोट्यवधी रुपयाची शासनाला गंडा घालून या पैशाची हेराफेरी करून या संस्थेमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. आणि याची आम्ही सखोल माहिती काढल्याच्या नंतर एस आय टी लागल्याच्या नंतर हे या लोकांनी त्यांना म्हणजे दोषी ठरवू नये, यांच्यावर कुठलीच कायदेशीर कारवाई केलेली नाही. या कार कायदेशीर कारवाईच्या बाबतीत आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या लोकांना कायद्याच्या बाबतीत कायद्याच्या चौकटीत घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, त्यांच्या शाळेची मान्यता करा रद्द करावी आणि हे असं न करता त्यांना जे काही कागदपत्र त्यांच्याकडं आता अवेलेबल नाहीत ते कागदपत्र त्यांना तयार करायला हे हे शासनाचे अधिकारी संधी देत आहेत आणि म्हणून त्यासाठीच्या संबंधानं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं एकच म्हणणं आहे की ज्या ज्या शाळेची चौकशी आहे ती परिपूर्ण झाली पाहिजे. तुमची वर्गवारी कशी आहे, तुमची संच मान्यता कशी आहे, कोणी दिली, तुमचा युडायस नंबर कसा आला, या अनेक प्रश्नाला धरून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्याकडं काल या ठिकाणचे काही अधिकारी आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी आम्ही चौकशी करतायत, परंतु एस I ची चौकशीचा अहवाल सुद्धा आम्हाला दिला गेलेला नाही आणि म्हणून त्याचा रोष म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत.
सर, तुम्हाला असं वाटतं का म्हणजे काही अधिकारी हातमिळवणी केलेली आहे?
शंभर टक्के शंभर टक्के हातमिळवणी केलेली आहे.
हां,
हातमिळवणी जर केली नसती किंवा संस्थाचालक, संस्था अध्यक्ष, संचालक जे आहेत किंवा शाळेचे मुख्याध्यापक जे आहेत त्यांनी जर या लोकांना चिरीमिरी दिली नसती तर हे लोक शांत बसले नसते. जे काही अधिकारी आहेत ते यांनी तात्काळ ऍक्शन घेतली असती आणि ऍक्शन घेऊन या शाळेच्या जे अध्यक्ष संचालक आहेत त्यांच्यावर आजपर्यंत गुन्हे दाखल झाले असते आणि ही आम्हाला उपोषणाला बसण्याची वेळ आली नसती.
आता उपोषण सोडण्यासाठी ते काल आले होते, काय लेटर मध्ये देणार होते, काय आश्वासन दिले होते?
हो, त्यांनी आम्ही सांगितलं की पंधरा तारखेला आम्ही त्यांची सुनावणी ठेवलेली आहे आणि पंधरा तारखेच्या नंतर तुम्हाला आम्ही काय जे सुनावणीत होईल ते सांगू. परंतु आमचं असं म्हणणं आहे की ज्या दुसऱ्या आधी दुसऱ्या कार्यकर्त्यांनी काही निवेदन दिलेलं आहे त्यांच्या प्रकरणाची ती सुनावणी आहे, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. आम्ही आमच्या या याच्यामध्ये जे काही दाखवलेलं आहे या निवेदनामध्ये जे काही आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात त्यांनी कुठलीच चौकशी केलेली नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहोत. काल स्पष्टपणे साहेबांना आम्ही सांगितलं की आम्ही आमच्या जोपर्यंत मागण्या आणि याची चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.
आपलं नाव सर?
मी रघुनाथ कसबे, पाथरी तालुक्यातील कानसूर गाव आहे माझं, मानवी हक्क अभियानाचा कार्यकर्ता आहे.
साहेबांचं नाव?
डॉक्टर भीमाशंकर वैराळे हेही मानवी हक्क अभियानाचे कार्यकर्ते आहोत.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, आपली मागणी मान्य जर झाल्यास पुढचे पाऊल कोणते आहे?
मागणी मान्य न झाल्यास याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू आम्ही आणि ही पुणे शिक्षण संचालक जे आहेत त्यांच्या दालनासमोर जाऊन, त्यांच्या कार्यालयासमोर जाऊन, मग ती कुठल्याही स्तराची आमची आंदोलनाची भूमिका असेल लोकशाही मार्गाने.
लोकशाही मार्ग.
धन्यवाद सर.
हे उपोषण करता होते, ज्यांनी आपली बाजू मांडली, त्यांनी आपले जे मत होते, जे त्यांची मागणी होती ते आमच्या चॅनलवर त्यांनी सांगितलेलं. आता पाहूया काय म्हणतं, काय निर्णय घेतं शिक्षण उपअधिकारी. असेच आम्ही तुम्हाला चांगले अपडेट देऊ. बघत राहा M T N news.